Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल. करमाळा तालुक्यातील साडे येथील रोहित काळे याचा सौंदे साडे शिवेजवळ तीक्ष्ण हत्यारानं डोक्यात घाव घालून खून केलाय. ही घटना दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की रोहित काळे हा शनिवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास घराबाहेर पडला होता. तो परत आलाच नाही. मात्र सकाळी सौंदे शेलगाव शिवारात त्याचा मृतदेह आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. यावेळी रोहितची बहीण बालिका काळे ही ST बसनं जात असताना घटनास्थळी गर्दी दिसल्यानं ती बसमधून खाली उतरली. तिनं पाहिलं असता तिचा भाऊ रोहित मृतावस्थेमध्ये तिला आढळला. त्यामुळे अज्ञात व्यक्तीनं अज्ञात कारणानं भावाचा खून केल्याची फिर्याद करमाळा पोलिसात तिने दिली आहे. याबाबत करमाळा पोलिसांनी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांनी भेट दिली आहे. या खुनाचा तपास पोलीस उपनिरीक्षक विनायक माहूरकर हे करीत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.